नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. वंदे मातरम ज्याची रचना 1875मध्ये झालेली होती आणि त्याला 150 वर्ष पूर्ण झाले, त्याच्या निमित्तानं संसदेमध्ये चर्चा चालू. खरं तर हे एक इतकी चांगली संधी विरोधकांना उपलब्ध झालेली होती की वारंवार ज्या वंदे मातरमच्या संपूर्ण कडव्यांचा आग्रह भाजप संघवाले सातत्यानं करत आलेले होते, त्या गीताचे जे दोन कडवे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले गेलेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये आपणही गौरवानं बोलायचं, आपणही त्याचा वापर करायचा आणि हा विषय मिटवून टाकायचा. प्रत्यक्ष भर संसदेमध्ये प्रियंका वाड्रा असं म्हणाले की याच्यावर चर्चेची गरजच काय? अरे मग हे तुम्ही स्वतः तुमच्या खासदारांना सांगा ना. मी त्या सगळ्या वादातून एक बाजूला ठेवून तुमच्यासमोर जो त्याच्यातून पुढे आलेला एक वेगळा जो मुद्दा आहे तो ठेवतो. वंदे मातरमचं लिखाण, वंदे मातरम कसं हिंदुत्ववादी आहे, वंदे मातरममध्ये देवीची वर्णनं जी आहेत, मातेची वर्णनं जी आहेत ती आम्हाला मंजूर नाही, आम्ही फक्त अल्लासमोरच झुकतो, दुसऱ्यांसमोर झुकत नाही, सगळं बाजूला. ती सगळी चर्चा प्रत्यक्ष केव्हा ठराव झाला, नेहरूंनी कसं कालं, आपण एक वेळ बाजूला ठेवू. आत्ता सध्या वंदे मातरमची ती दोन कडवी राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेली आहे. ही दोन कडवी वंदे मातरम पहिला शब्द आहे त्याच्यातला. हा म्हणायला सुद्धा आता काय विरोध आहे, आजची गोष्ट आहे. कारण की वंदे मातरम म्हणजे माता, म्हणजे मातेसमोर झुकायचं, म्हणजे आम्ही फक्त अल्लासमोरच झुकतो. म्हणजे ही मानसिकता तुम्ही लक्षात घ्या. सगळ्यांना असं वाटत होतं की ठीक आहे बाबा, बाकीचे कडवे नको, दुर्गेचं वर्णन आहे, महाकालीचं वर्णन आहे, सरस्वतीचं वर्णन, लक्ष्मीचं, सरस्वतीचं, कालीचं म्हणजे दुर्गेचं वर्णन आहे, ते नको, हिंदुत्ववादी, असं सगळं जुनी सगळी चर्चा हे आताही तीच पोपटपंची सगळे सांगतात. आताही परत तेच विचारतात की स्वतंत्र संग्रामामध्ये संघाचा काय संबंध, सगळं वादविवाद करत बसतात. आणि प्रत्यक्ष रामाची सीता कोण म्हणजे माहीत नाही, सगळं रामायण झाल्याच्या नंतर तशातला प्रकार. अरे मग आत्ता सध्या वंदे मातरम हे गीत जे त्याचे दोन कडवे आहेत ते म्हटलं जातं की नाही, ते तुम्ही का नाही म्हणत? कायमस्वरूपी जेव्हा भाजप संघ यांच्या बहुतांश कार्यक्रमांमध्ये हे वंदे मातरम संपूर्ण म्हणलं जातं, तेवढं नाही तर निदान दोन कडवे जे सध्या ज्याला राष्ट्रगीत म्हणून मंजूर आहे ते म्हणलं जातं. गेल्या 75 वर्षामध्ये जितकी उपेक्षा ह्या गीताची बाकीच्यांनी केली त्याच्या नेमकं उलट प्रतिक्रिया म्हणून म्हणा किंवा त्यांची भावना म्हणून म्हणा, भाजप संघ परिवाराने कायमस्वरूपी ह्या गीताला उचलून धरलं.
तुम्ही जेव्हा आत्ता असं म्हणतात की ते राष्ट्रगीतच आहे आणि चर्चा करायची काही गरज नाही, मग तुमची कृती कुठे आहे? किंवा ते काही लिब्रांडू पत्रकार, तर मी नावं घेत नाही त्यांचे आता, त्याने टोकाला जाऊन असं म्हणलं इतकं तुम्हाला प्रेम आहे तर तुम्ही संघाची प्रार्थना म्हणून ते वंदे मातरम का नाही घेतलं, कशासाठी नमस्ते सदा वत्सले मातृ? अरे काय विषय चाललाय. नमस्ते सदा वत्सले मातृभूमी ही संघाची प्रार्थना, संघाची स्थापना झाली आणि त्या सगळ्या ह्याच्या अनुषंगाने त्याच्याप्रमाणे आहे. वंदे मातरम हे तर राष्ट्रगीत आहे ना. जे राष्ट्रगीत होतं ते राष्ट्रगीत परत पुन्हा वेगळं संघाच्या ह्याच्यावरती म्हटलं जावं, त्याच्यात काही म्हणजे ह्याच्यात वेगळे पण ते काय आहे आणि कशासाठी? म्हणजे हा तर्क कुतर्क ज्याला म्हणतो आपण, हा कुठे तुम्ही न्यायला लागलात? आणि तुम्ही भाजप संघवाल्यांना ह्याच्यावरती शहाणपण शिकवण्याच्या आधी तुम्ही स्वतः किती वापरता आणि किती म्हणता आणि तुम्हाला किती पाठ आहे ते सांगा. एक काय झाले माहिती आहे का, मी तुम्हाला ह्याचे 3 मुद्दे ताजे ताजे आत्ताचे आहेत म्हणून सांगतो. एक, वंदे मातरमवरून जी फुकटची चर्चा वेगळ्या अर्थाने विरोधातली, भाजप संघाचं तर ते होम पिच होतं, त्यांनी जेव्हा त्याची 150 वर्षावर त्याच्यावरची चर्चा जेव्हा संसदेमध्ये होणार म्हणल्याच्या तुम्हाला ओळखून घ्यायला पाहिजे की त्यांचं पिच आहे, त्यांना असे उसळून बॉल दिले त्यावरती ते षटकार ठोकणारच ना. त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्याचा गौरव करायचा, तुम्ही त्याच्या बाबतीत काय म्हणायचं ते म्हणायचं आणि ते विषय त्याची धार बोथट करून टाकायची टीकेची. पुढचा दुसरा जो मुद्दा येतो, आत्ता घडलेली गोष्ट आहे, 6 डिसेंबरला मुर्शिदाबादमध्ये पश्चिम बंगालमध्ये बाबरी मस्जिदचं पायाभरणी केल्या गेली, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ केलेला आहे स्वतंत्र वेगळा. वंदे मातरमला विरोध करायचा, बाबरी मस्जिदची पायाभरणी केलेली त्याचं कौतुक करायचे सगळ्यांनी. एकही हा तथाकथित लेबरांडू पुढे येऊन असं म्हणलेला नाही की कशाला बाबरी मस्जिद उभी करता, तिथे शाळा काढण्याची गरज आहे, तिथे दवाखाना काढण्याची गरज आहे, तिथे अपंगांच्यासाठी एखादी किंवा वृद्धांसाठी एखादं जागा म्हणजे वृद्धाश्रम काढण्याची गरज आहे. हे शहाणपण का नाही शिकवलं तुम्ही त्यांना? प्रत्यक्ष अयोध्येमध्ये जी 5 एकर जागा बाबरी मस्जिदीसाठी म्हणजे मुस्लिमांसाठी दिली गेलेली होती, त्या ठिकाणी झाडं लावा असं का नाही सांगितलं? हे विचारा ना आपल्याकडचे हे सगळे जे निर्भय बनो परवा 7 तारखेला त्या तपोवनाला जाऊन झाडांना मिठ्या मारत बसलेले होते ना, त्यांना विचारा ना, अयोध्येमधली जी जागा आहे त्या ठिकाणी झाडं लावू असं तुम्ही का नाही मुस्लिम समाजाला सांगितलं? किंवा तो जो बदमाश आमदार आहे तृणमूल काँग्रेसचा हुमायून कबीर, ज्यानं ते सगळं बाबरी मस्जिदचं प्रकरण लावून धरलेले, त्याची कॉलर धरून त्याला का नाही विचारलं कशासाठी बाबरी मस्जिद पाहिजे, या ठिकाणी आपण झाडं लावतो, पर्यावरणाचा संदेश देतो, या ठिकाणी आपण शाळा उघडतो, या ठिकाणी आपण दवाखाना काढू, या ठिकाणी आपण गोरगरिबांसाठी अन्नछत्र काढू. विचारा ना.
तुम्ही हा सगळा जो शहाणपणाचा डोस तथाकथित सनातनी हिंदू समाजाला देता की त्या ठिकाणी मंदिर बांधण्याच्या पेक्षा, किंवा एक तर तृणमूलचे महान खासदार प्रवक्ते, मी त्यांची नावं घेत नाही आता, इतके बदमाश आहेत ते सगळे, त्यांनी आरडाओरडा करून काय सांगितलं, देशामध्ये इतकं प्रचंड प्रमाणात समस्या आहेत, त्या इंडिगोच्या सगळ्या प्रश्नामुळं विमानतळावरती हजारो नागरिक तडफडत पडलेले आहेत, ताटकळत बसलेले आहेत. म्हणजे त्यांना ते महत्त्वाचं वाटलं, महत्त्वाचं आहेच, पण ह्यांना वाटलं हे महत्त्वाची गोष्ट, आणि ते सगळं सोडून वंदे मातरमवर चर्चा कशासाठी? म्हणजे हे इतके भंकस आहेत तुम्हाला मी सांगतो. मग ह्याच तृणमूलच्या या खासदाराला, प्रवक्त्याला जाऊन तिथं त्या हुमायून कबीरची कॉलर पकडून तुझी कबर आम्ही खणूत पुन्हा असे धंदे केले तर असं का नाही म्हणा वाटलं? त्या ठिकाणी जी बाबरी मशिदीचे सगळ्या तुम्ही धिंगाणा मुर्शिदाबादमध्ये सुरू केलेलं आहे, आणि बाबरी मस्जिद या नावानंच पुन्हा नुसती आम्ही एक शांतीची म्हणजे म्हणून मस्जिद बांधतो आहोत, धर्मस्थळ बांधतो असं नाही. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो तमिळनाडूमधला आत्ताचा ताजा मी तुम्हाला सांगतो. तमिळनाडूमध्ये कार्तिकेय स्वामीच्या डोंगरावरती ती जी दिव्य ज्योत लावायची आहे त्याच्यासाठी कोर्टानं आदेश दिल्याच्या नंतर सुद्धा हे तिथं ते प्रशासन त्याच्या विरुद्ध, आता तर त्या न्यायाधीशाच्या विरोधामध्ये हक्क काय म्हणतात त्याला, इम्पीचमेंट, महाभियोग दाखल करणार. कोणाच्या विरोधामध्ये? त्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या विरोधामध्ये. इतके टोकाला गेलेले आहेत. म्हणजे ज्याला हिस्टेरिया म्हणतो ना, असं फोबिया, हिंदू फोबिया इतक्या प्रमाणामध्ये आहे की त्या तमिळनाडूमध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये इकडं बाबरी मस्जिद या नावानं मशिदीचं काम सुरू होतं आणि त्या ठिकाणी कोर्टानं परवानगी दिल्याच्या नंतर सुद्धा कार्तिक स्वामीच्या नावानं डोंगरावरती दिवा पेटवायला मनाई करण्यात येते, दिवा लावू दिला जात नाही. वंदे मातरम, बाबरी मस्जिदचं हे पश्चिम बंगालमधलं प्रकरण आणि तिसरं म्हणजे तमिळनाडूमधलं कार्तिक स्वामीच्या ज्योतीचं प्रकरण. इजा बीजा तीजा या तिन्ही प्रकरणातून परत परत हे सगळे ज्यांना भाजपवरती आणि मोदी संघावरती आरोप केला जातो, अमित शहावरती, की हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायचे, प्रत्यक्षामध्ये हे हिंदू मुस्लिम करायला लागलेत. आणि हे हिंदू मुस्लिम करून मुसलमान मतं एकत्र कसे येतील हे वाट पाहत असताना, हे करत असताना प्रतिक्रिया म्हणून उरलेली 85% हिंदू मतं हळूहळू एक गट्टा होत चाललेली, ह्याच्याकडे लक्ष देत नाहीत. त्या विठ्ठल वाघांची फार अप्रतिम अशी कविता आहे, आभाळातून उतरतो न उतरतो तोच माझ्या पायात रुतला कुठल्या तरी मंदिराचा काटा. अजून कानही उघडले नव्हते तर कानावरती आल्या मशिदीमधल्या प्रार्थना चर्चच्या घंटा. असं मारीच बनून रामाला त्याच्या मागं पळायला लावत असताना, असं मारीच बनून रामाला त्याच्या मागं पळायला लावत असताना कुणी सांगतच नाहीये की रावण सीतेच्या जवळ येत चाललेला आहे, रावण सीतेच्या जवळ येत चाललेला आहे. तुम्ही अशा पद्धतीनं जे धार्मिक वाद फुकटचे उपटून काढता आहात, ज्या मुस्लिम समाजाचं लांगुल चालन करण्यासाठी, अपीजमेंटसाठी, त्याच्यासाठी लाचारी करतात, तुम्हाला हे लक्षात येत नाहीये. जी गोष्ट तुमच्या विरोधातली आहे ती आपोआपच घडते आहे. म्हणजे भाजपला काहीच करावं लागत नाहीये, भाजपकडं आपोआपच बाकीच्या सगळ्या हिंदू मतांचं एक गठ्ठीकरण होणं चाललेलं आहे. संसदेमधली सगळी चर्चा ज्या पद्धतीनं, ज्या आवेशानं भाजपच्या खासदारांनी भाषणं केली, हिंदीमध्ये केली, ती सगळ्या देशांनी म्हणजे त्यांच्या मतदारांनी ऐकली. बाबरीचं जे प्रकरण पश्चिम बंगालमध्ये आलं, आपोआपच भाजपचा पुढच्या विधानसभेचा प्रचार होऊन गेला. तेच गोष्ट तमिळनाडूमध्ये जे प्रकरण तुम्ही उकरून काढलं आणि त्याच्यावरती जी प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिक्रिया उमटली, आपोआपच तिथलं भाजपचं पुढचं निवडणुकीचं काम होऊन गेलं. पण ह्या तथाकथित सेक्युलर लिब्रांडोंना कोणी समजून सांगावं? इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.